संध्याकाळच्या वेळेस जर का तुम्ही इथं आला ना, तर तुम्हाला असंख्य मोर इथे बघायला भेटतील आणि अक्षरशः मोरांचे कळप असतात किंवा हरणांचे कळप तुम्हाला दिसतील. हे असं नेचर फील आहे. शहराच्या जवळ देखील आहे. प्रोजेक्टचं नाव देखील आमराई आहे. त्यानंतर रेट रिझनेबल आहे. एअरपोर्ट 4 किलोमीटरवरती आहे. विचार करा, एअरपोर्ट झाल्यानंतर जागेचे रेट काय होणार आहेत ते. त्यावेळी तुम्ही म्हणाल, यार मिलिंद ने क्या प्रॉपर्टीज दिया था, आज अपना 10 गुना रेट हो गया. बराबर बोलेंगे कि नहीं? इसके लिए बोलता हूँ, जमीन में इन्वेस्टमेंट करके रखो. नमस्कार, मी मित्रांनो आज आलो आहे उरळी कांचन येथे, म्हणजे उरळी कांचनच्या बॉर्डरवरती पुणे आणि दौंड बोरी ऐंदी गाव आहे, जिथे आपण 10 एकरचा प्रोजेक्ट, त्याच्यामध्ये 10-10 गुंठ्याचे केलेले प्लॉट आणि हा मागे दिसणारा व्ह्यू. ॲक्च्युली हा व्ह्यू तुम्हाला मी मुद्दामून दाखवतोय, कारण थोड्याच वेळाने इथनं एक ट्रेन पास होणार आहे, त्याचा व्ह्यू मला तुम्हाला दाखवायचा आहे. तर तोपर्यंत आपण प्रोजेक्टची माहिती घेऊ. हा आहे आपला सिमेंटचा रस्ता आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूला प्लॉट्स केलेले आहेत. 10-10 गुंठ्याचे प्लॉट्स केलेले आहेत, ज्याच्यामध्ये कारण इथे भरपूर आंब्याची झाडं आहेत, म्हणजे तुम्हाला प्लॉट सोबत आंब्याची झाडं देखील मिळणार आहेत, रेडीमेड ते देखील. म्हणजे पुढच्या सीझनला आत्ता प्लॉट घेतलाय, तुम्हाला आंबे नक्की मिळणार आहे. त्यानंतर स्ट्रीट लाईट आहेत, म्हणजे लाईटचं कनेक्शन, पाण्याचं कनेक्शन, या सर्व गोष्टी तुम्हाला इथे मिळणार आहे. कनेक्टिव्हिटी जर काय म्हणाल तर हडपसरपासून साधारणतः एक 25 किलोमीटर अंतरावरती आणि रेल्वे स्टेशन जे आहे ते साधारणतः माझ्या एक 3-4 किलोमीटर अंतरावरती आहे. मेन सोलापूर हायवे आपला जो आहे, सोलापूर हायवेपासून आतमध्ये एक 4 किलोमीटर अंतरावरती हे गाव आहे बोरी ऐंदी. ॲक्च्युली दौंड तालुक्यामध्ये मोडतं आणि इथे बॉर्डर आहे आपली, हवेली आणि दोन जिल्ह्यांची बॉर्डर आहे ह्या आपल्या दौंड तालुक्यामध्ये येते आणि पलीकडे तुम्ही गेला की उरळी कांचन आहे. तर तिथं हा असा प्रोजेक्ट आहे. प्रोजेक्ट खूप छान आहे. आपण मागे देखील हा प्रोजेक्ट त्यांचा फर्स्ट फेज जी होती त्याचा आपण व्हिडिओ टाकला होता आणि रिस्पॉन्स जबरदस्त मिळाला होता आणि बऱ्याचशा लोकांनी प्लॉट देखील बुक केले. त्यामुळे आता हा 10 एकरचा सेकंड फेज आपण लॉन्च केलेली आहे. प्रोजेक्टचं नाव आहे अमराई. प्रत्येक प्लॉटला पाण्याचं कनेक्शन दिलेलं आहे आणि नळ दिलेला आहे थोडक्यात. पूर्ण गेटेड कम्युनिटी आपली आहे. मागे बघताय आपलं एंट्रन्स गेट असणार आहे, त्यानंतर समोर चिऱ्याचं कंपाऊंड फ्रंटला आहे आणि पूर्ण 10 एकरला साईडनी असं कंपाऊंड केलेलं आहे सिमेंटचं. हवा जबरदस्त आहे, पोल्युशन फ्री आहे, पुण्याच्या जवळ आहे, कनेक्टिव्हिटी चांगली आहे, सोलापूर हायवेपासून जवळ आहे, त्यानंतर रेल्वे स्टेशन जवळ आहे. इन्व्हेस्टमेंटसाठी संधी चांगली आहे आणि रिझनेबल किमतीमध्ये, म्हणजे 10 गुंठ्याचा प्लॉट 28 लाखामध्ये, म्हणजे एक इन्व्हेस्टमेंट करून ठेवा. कारण आत्ता नव्याने जो आपला पुरंदर एअरपोर्ट होतोय तो बरोबर हे समोर जो डोंगर दिसतोय त्याच्या बॅक साईडला असणार आहे. आणि भविष्यामध्ये जेव्हा कधी इथे एअरपोर्ट होईल साहजिकच मित्रांनो, जमिनीमध्ये पैसे तुम्ही गुंतवल्यानंतर असं कधीच झालं नाही की बाबा जमीन तुम्ही घेतली आणि जमिनीचे रेट वाढले नाही किंवा जमिनीचे रेट कमी आले, असं शक्यतो कधी होत नाही. आणि त्यात आजूबाजूच्या डेव्हलपमेंट सध्या ज्या ह्या परिसरामध्ये चालू आहेत, एक तर नव्याने एअरपोर्ट होतोय, त्यानंतर बऱ्याचशा मोठे मोठे प्रोजेक्ट, म्हणजे हा परिसरामध्ये आम्ही पहिल्यांदाच आलो, पण आम्ही बघितलं ऑलमोस्ट सगळीकडे प्लॉटिंगचे प्रोजेक्ट झालेले आहेत. आणि चौकशी केल्यानंतर आम्हाला कळलं की ऑलमोस्ट इथे सगळे प्लॉटिंगचे प्रोजेक्ट म्हणजे प्लॉट्स ऑलमोस्ट सगळे सोल्ड आउट झालेले आहेत. त्याच्यामुळे डिमांड प्रचंड आहे. संध्याकाळच्या वेळेस जर का तुम्ही इथं आला ना तर तुम्हाला असंख्य मोर इथे बघायला भेटतील आणि अक्षरशः मोरांचे कळप असतात किंवा हरणांचे कळप तुम्हाला दिसतील. हे असं नेचर फील आहे, शहराच्या जवळ देखील आहे. प्रोजेक्टचं नाव देखील आमराई आहे. त्यानंतर रेट रिझनेबल आहे. एअरपोर्ट 4 किलोमीटरवरती आहे. विचार करा, एअरपोर्ट झाल्यानंतर जागेचे रेट काय होणार आहेत ते. त्यावेळी तुम्ही म्हणाल, यार मिलिंद ने क्या प्रॉपर्टीज दिया था, आज अपना 10 गुना रेट हो गया, बराबर बोलेंगे कि नहीं? इसके लिए बोलता हूँ, जमीन में इन्व्हेस्टमेंट करके रखो. आणि इन्व्हेस्टमेंट मित्रांनो कधी पण बघा, ही अशी जी गेटेड कम्युनिटी असते ना, अशामध्ये इन्व्हेस्टमेंट करा. म्हणजे तुम्ही प्लॉट घेतल्यानंतर एक तर तुमचं सेक्युअर्ड राहतं, एक गेटेड कम्युनिटी असते, काहीतरी एक ऑथॉरिटी असते तुमच्या प्लॉटसाठी, तुम्ही केलेल्या इन्व्हेस्टमेंटसाठी. त्यामुळे तुमचा प्लॉट, तुमची इन्व्हेस्टमेंट सेक्युअर्ड राहत असते. म्हणून कधी पण सांगतो, गेटेड कम्युनिटीमध्ये इन्व्हेस्टमेंट करा, जिथे ॲप्रिसिएशन होणार आहे, जिथे भविष्यामध्ये डेव्हलपमेंट्स होणार आहेत, अशा ठिकाणीच इन्व्हेस्टमेंट करा, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. आता अनेक जमिनीच्या गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, त्यामुळे तुम्ही विचार करा. प्लॉट थोडे राहिलेले आहेत, 10 गुंठ्याचा प्लॉट 28 लाखात देणार आहे. आता ही सगळी बडबड करून झालेली आहे. खाली नंबर दिलेला आहे, डायरेक्ट डायरेक्ट त्याच्यावरती कॉल करा. आणि मागून आता मी ट्रेन यायची वाट बघतोय. अजून दोन गोष्टी तुम्हाला सांगायच्या आहेत, पण ती ट्रेन आल्यानंतर सांगणार आहे, त्यामुळे आता बाय. तुम्ही मागच्या बाजूला बघताय ना, बरोबर समोर तो उंच कडा दिसतोय ना, तर तिथे मंदिर आहे, प्रसिद्ध मंदिर आहे, ढवळेश्वराचं मंदिर आहे. बरोबर वरच्या साईडला बरेचसे हौशी पर्यटक आहेत जे ट्रेकिंगसाठी देखील येतात. आणि बरोबर खालून आपली ही रेल्वे ट्रॅक गेलेली आहे आणि बरोबर उजव्या साईडला भुलेश्वरचं मंदिर आहे. दोन्ही मंदिरं फेमस आहेत, बरेचसे पर्यटक या परिसरात येत असतात आणि दोन्ही जागांना व्हिजिट करत असतात. हे बघा, आपलं नशीब एवढं चांगलं आहे ना की समोर पूर्ण रेल्वे ट्रॅक आहे, दोन्ही साईडला प्रसिद्ध मंदिर आहे आणि बरोबर मध्ये असलेला हा आपला आमराई प्रोजेक्ट. इतका सुंदर प्रोजेक्ट आहे ना. आता तुम्ही म्हणाल मी प्रत्येक प्रोजेक्टला सुंदरच म्हणत असतो, बरोबर की नाही? पण तसं नाही, हा प्रोजेक्ट खरंच चांगला आहे. इथे प्लॉट घेतल्यानंतर तुम्हाला मोरांचे कळप दिसतील, हरणांचे कळप दिसतील. रस्ता बघा केवढा सुंदर रस्ता केलेला आहे. जमीन पूर्ण मातीची आहे, पाण्याचं कनेक्शन आहे, लाईटचं कनेक्शन आहे आणि पूर्ण आंब्याची झाडं प्रत्येक प्लॉटमध्ये आहे. म्हणजे कोकणी फील देखील तुम्हाला आहे. मागच्या बाजूला तुम्ही बघताय ना, एक छान फार्म हाऊस केलेलं आहे. आपले पुण्यातलेच एक आहे ज्यांनी इथं छान फार्म हाऊस केलं आहे. शनिवार रविवार इथे येऊन राहतात देखील. आणि परिसर इतका सुंदर आहे, म्हणजे आता आम्ही आल्यानंतर बघतोय प्रचंड वारा आहे या परिसरामध्ये.
तर असा टाईपचा हा तुम्हाला बघा पाण्याचा कनेक्शन आहे, रस्ता सिमेंटचा आहे, 10 गुंठ्याचा क्लिअर टायटल प्रॉपर्टी, म्हणजे खरेदी खत होणार आहे, तुमच्या नावाने तुमचा सातबारा होणार आहे. मित्रांनो, मेन म्हणजे ही जमीन खरेदी करण्यासाठी तुम्ही शेतकरी असणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे खरेदी जर करायची असेल तर तुम्हाला तुमच्या नावाचा, तुमच्या वडिलांचा सातबारा असणं आवश्यक आहे. शेती जमीन विकत घेण्यासाठी तुम्हाला सातबारा तुमचा असणं हा आवश्यक आहे. तर मित्रांनो बघा, हा आपला आतमध्ये दिसतोय ना, हा आपला 10 गुंठ्याचा प्लॉट आहे. आता हे यांना बघा, या प्लॉट घेतला यांना 3-4 झाडं ऑटोमॅटिक आलेली आहेत. त्या नशिबाने तुम्हाला जर का तुमचा प्लॉट घ्यायचा असेल ना तर ताबडतोब बुक करा बरं का. कारण बघा, ही आंब्याची झाडं आहेत ना, तर हे प्लॉट सर्वात पहिले जाणार आहे. कारण हे ऑलरेडी आंब्याची झाडं ज्या नशीबवान जो असेल त्याच्या प्लॉटमध्ये येतील. आणि अजून एक म्हणजे बघा, तुम्हाला हे कंपाऊंड दिसतंय ना, हे कंपाऊंड देखील तुम्हाला करून मिळेल, फक्त ह्याची कॉस्टिंग जी आहे ती वेगळी असणार आहे. म्हणजे तुम्हाला जर काय काही काही लोकांना चेन लिंकचं कंपाऊंड करायचं असतं, काही लोकांना फक्त तारेचं करायचं असतं, पण तुम्हाला जर काय असं कंपाऊंड करून पाहिजे असेल तर प्लॉट व्यतिरिक्त त्याचा खर्च असणार आहे. जो काय ॲट ॲक्च्युअल असेल तो खर्च. प्लॉट आतनं फिरून दाखवतो या. हा आहे आपला 10 गुंठ्याचा प्लॉट. हे बघा, छानपैकी बंगला बांधा, फार्म हाऊस बांधा, विकेंड होम बांधा, शनिवार रविवार इथे मस्त या, एन्जॉय करा. हरणाचे कळप बघा, मोरांचे कळप बघा, समोरून जाणारी ट्रेन बघा. फक्त 28 लाखामध्ये. लक्षात ठेवा, मी सारखं सारखं सांगतोय, प्लॉट राहणार नाही, कारण एअरपोर्टच्या जवळ तुम्ही इन्व्हेस्टमेंट करताय, फायदेशीर ठरणार आहे फ्युचरसाठी. चलो बाय.